शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं पराठीच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि इथं पराठी आपली उपटली झाली आणि उपटल्यानंतर आपल्याला इथं तीळ गौरव पंचावन्न पेरायचं आहे. गौरव पंचावन्न यासाठी पेरायचं आहे की गौरव पंचावन्नला बोंड्याची संख्या भरपूर आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला इथं जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी गौरव पंचावन्न पेरायचा. परंतु इथं पराठी उपटून आपण या शेताला पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर त्यात मशार वगैरे काही नव्हती, परंतु आपण वखरपाळी केली. वखरपाळी साधारणच केली आणि साधारण छोटीशी मशार केली वखरपाळीने, म्हणजे उभाट्या वखरणी नाही केली, साधारण असाच वखर हाणून टाकला आपण. तर त्यासाठी आपल्याला फक्त मातीची थोडीशी साधारणतः अर्ध्या इंचाची एक इंचाची मशार झाली, जेणेकरून आपला तीळ खोलवर जाऊ नये आणि ते खोलवर गेल्यामुळे निघणं निघणार नाही, म्हणजे उगवणशक्ती होणार नाही. तर त्यासाठी आपण पराठी उपटली, बाजूला केली, साफसफाई केली शेत आणि त्याच्यात वखरपाळी केली पाणी देऊन, म्हणजे दोन दोन तास स्प्रिंकलरनं पाणी दिलं सिंगल पाईपावर आणि त्यात वखरपाळी केली, त्याच्यावर एक छोटासा दगड बांधून, म्हणजे माणूस उभा करून उभाट्या नाही दिलं. आणि त्याच्यानंतर आता अशा प्रकारे आता हे कोरडं झालेलं आहे शेत आपलं. तर कोरडं झाल्यानंतर आता आपण याला काय करायचं, आता याला आपण आता उलटा वखर टाकून याला पठार करायचा आहे. पठार केल्यानंतर आपल्याला आता तीळ पेरायचा आहे. परंतु तीळ पेरणीला आता साधारणतः दहा ते पंधरा दिवस वेळ आहे, कारण तीळ पेरणी ही सध्या करता येत नाही. तीळ पेरणी ही आपल्याला पंचवीस डिसेंबरपासून आपण करू शकतो, कारण सध्या वातावरणामध्ये थोडंसं काही भागात पाऊस चालू आहे, काही भागात गारठा आहे, तर आपल्या इकडं पण थंडी येऊ शकते. तर थंडीमध्ये उगवणशक्तीला थोडा परिणाम पडते. तर त्यासाठी आपल्याला इथं तीळ गौरव पंचावन्न पेरताना आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. तर त्यासाठी कुठलाही जर तीळ पेरायचा असला तरी आपल्याला थोडंसं थंडीचं वातावरण बघून किंवा पावसाचं वातावरण बघूनच पेरणी करायची. तर सध्या पेरणी कुठल्याही शेतकऱ्याने करू नये, कारण तीळ पेरण्याकरिता वातावरणात थोडीशी उष्णता पाहिजे. तर उष्णता कधी सुरू होते, तर उष्णता आपली पंचवीस डिसेंबरपासून साधारण उष्णता सुरू होते. तर त्यासाठी आपण पंचवीस डिसेंबरपासून आपण तीळ गौरव पंचावन्न किंवा कुठल्याही प्रकारचा तीळ आपण इथं जे प जवळ असेल ते पेरू शकता. परंतु आम्ही इथं गौरव पंचावन्न का पेरत आहेत, तर गौरव पंचावन्नचे उतारे मागच्या वर्षी चार क्विंटलपासून पाच क्विंटलपासून नऊ क्विंटलपर्यंत, सात क्विंटलपर्यंत अशा प्रकारे आलेली आहेत आणि तेही ट्रॅक्टरने बैलजोडीने आम्ही पेरल्यानंतर. तर गौरव पंचावन्न पेरताना फक्त एकच करायचं, कुठलंही ट्रॅक्टर असो त्याची सेटिंग जी आहे ही त्या ट्रॅक्टरवाल्याला माहिती असते. फक्त वीस किलो आपण वीस वीस झिरो तेरा किंवा सोबत चोवीस चोवीस झिरो वीस किलो दोन्हीपैकी एक खत घ्यायचं, त्यात एकरी तीन किलो तीळ आपल्याला पेरायचं आहे. तर किंवा त्याच्यानंतर जर आपल्याला बैलजोडीने वगैरे जर पेरायचं असेल तर आपण शेणखताची जी भुसकटी असते ती चाळणीने चाळून घ्यायची आहे, ती अर्ध गोणी घ्यायची आणि त्यामध्ये तीन किलो तीळ टाकायचा आणि ते पण आपण पेरू शकता. तीळ हा दाट पेरायचा. आणि गौरव पंचावन्नचं एक विशेष आहे, हा गोफण्या तीळ आहे. गोफण्या तीळ असल्यामुळं बोंडीला बोंडी, बोंडीला बोंडी, बोंडीला बोंडी एकावर एक चढलेल्या दिसतात, त्यामुळं आणि जाड बोंडी असल्यामुळं याला उतारा जास्त येतो. कारण याला मागच्या वर्षी, पराल्या वर्षी, याच्या आधीच्या दोन तीन वर्षापासून आपण पाहतो चार क्विंटलपासून नऊ क्विंटलपर्यंत याचे उतारे आले आहेत आणि भाव पण तिळाला भरपूर आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला साडेबारा क्विंटल ते साडेसोळा क्विंटलपर्यंत, साडे साडेबारा हजार ते साडेसोळा हजार अशा प्रकारे भाव पण मिळलेले आहेत. तर गौरव पंचावन्नचं विशेष ते आहे. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे गौरव पंचावन्न जो आहे, गौरव पंचावन्नला आपण पेरणी केल्यावर आता कुठलाही तीळ असो, पेरणी केल्यानंतर त्याला मुंग्या लागतात, तर गौरव पंचावन्नला मुंग्या लागत नाहीत. त्याची एक विशेष खासियत आहे, कारण या तिळाला तुम्ही आठ दिवस जरी जागेवर ठेवला तरी मुंग्या गोळा करत नाही. गोळा करत नाही म्हणजे तुमचं समजा आता लाईट नसली किंवा तुमची लोड शेडिंग असेल तर तुम्ही एक एकर तीळ पेरला आणि लोड शेडिंगने तुम्हाला त्याला आता तीन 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 तास पाणी द्यायचं आहे सिंगल पाईपवर, तर तुम्हाला त्या शेवटपर्यंत त्या एक एकरच्या शेवटच्या भागापर्यंत जायला आपल्याला वेळ लागतो, म्हणजे दोन दिवस लागतात. तर तिळाचं कसं आहे की तीळ तुम्ही पेरला की ताबडतोब मुंग्या गोळा करतात, तर ह्या तिळाला मुंग्या गोळा करत नाहीत, कारण या तिळाला you R U B प्रक्रिया केली आहे. You R U B प्रक्रिया केल्यामुळं तीळ गोळा होत नाही, कारण त्याच्याजवळ मुंगी गेली कीच मुंगी मरते, त्याला मुंगी डंखही करू शकत नाही किंवा गोळा करू शकत नाही, त्याची एक खासियत आहे. त्यामुळं तीळ गौरव पंचावन्न हे आपण किती दिवस शेतामध्ये ठेवला तरी त्याला मुंगी गोळा करत नाही किंवा दुसरा कीड खात नाही किंवा इतर पक्षी कुठले खात नाहीत, त्यामुळं ग किंवा एखादा कीटकसुद्धा खात नाही, कारण गौरव पंचावन्नला you R U B प्रक्रिया केली त्यामुळे याला मुंग्याचा त्रास होत नाही, गोळा करण गोळा करत नाही आणि त्याच्यामुळे आणि ॲव्हरेज पण चांगला आहे. आणि पेरताना फक्त त्याला एकच करायचं, वीस किलो वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो खतामध्ये तीन किलो हा पेरायचा आणि पेरल्यानंतर ताबडतोब तीन तीन घंटे तीन तीन घंटे सिंगल पाईपवर पाणी द्यायचं आणि त्याच्यानंतर झालं की दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याला दोन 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 घंटे द्यायचं, त्याच्यानंतर एक दिवस खाली जाऊ द्यायचा, नंतर एक एक घंटा द्यायचं, अशा प्रकारे पाणी द्यायचं आणि त्याची उगवण शक्ती करून घ्यायची. तर आणि त्याच्यानंतर त्याचं जे नियोजन आहे ते आपण वेळोवेळी आपण हे सांगत राहू. तर अशा प्रकारे तीळ गौरव पंचावन्नचं नियोजन आहे. तर अशा प्रकारे तीळ गौरव पंचावन्न आपण पेरू शकता. आता बरेच शेतकरी आता कपाशीच्या शेतामध्ये, त्याच्यानंतर तुरीच्या शेतामध्ये तीळ घेतात किंवा ऊसाच्या शेतामध्ये पण घेतात. तर त्यांना एकच आहे की कुठलाही मशागत करायची गरज नाही. शून्य मशागतीमध्ये फक्त त्याला पाणी, शेताला पाणी द्यायचं, आपली पराठी किंवा तूर काढून, आणि त्याच्या पाणी दिल्यानंतर वखरवाळी करायची आणि उलटा वखर टाकून पठारणी करायची आणि बस ताबडतोब तुम्ही कधीही पेरू शकता. आणि विशेष म्हणजे या तिळाला गौरव पंचावन्नला किती जरी तुम्ही म्हणजे उघडा पडला तरी मुंग्या गोळा करत नाही आणि तीळ हा उघडाच पाहिजे, कारण त्याला ताबडतोब आपल्याला पाणी द्यायचं असते, तर त्याला मुंग्या पण गोळा करत नाही आणि उन्हाचा पण काही त्रास होत नाही. तर त्यासाठी गौरव पंचावन्न हा तीळ सर्वात महत्त्वाचा आणि ॲव्हरेजला चांगला आहे, गोफण्या तीळ आहे.